मंडळींनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जे आजोबा असतात ते ऑफिसमधून सत्याच्या बाहेर पडतात आणि बाहेर पडल्या पडल्या आता ते बघतात तर आता इकडे जो हे असतो आतोबा, आतोबा तिथे झाडलोट करत असतो आणि आतोबा ते झाडू मोठ्या जोराजोरात असा लोटोफेक करत असतो. तो म्हणतो की काय मला काम दिलं म्हणे, खूप मोठं ऑफिसमधलं काम आहे, मला झाडलोट करायला लावली इथे. तेवढ्यात तिथे ते बाबा येतात आणि ते काका आजोबा म्हणतात काय रे काय करतोयस तू आणि कामाऐवजी ते काय बॅट बॉल खेळत बसलाय का? तर आता लगेच तो म्हणतो की कायचा बॅट बॉल, ही साफसफाई मला करायला लावली आहे त्यांनी. तर आता लगेच त्या काका आजोबा म्हणतात मग काय झालं, साफसफाई तर करायची आहे, आपल्या देशाची सेवा करायची आहे, करायची आपला सातारा साफ वगैरे, काय होतं मग तुम्हाला का साफ करायला, आपण नाही करणार तर बाहेरचे लोक येऊन करतील काय ते साफसफाई. तर आता लगेच ते आजोबा असं म्हणत असतात तेवढं ते सत्य येतो आणि सत्याला सत्य म्हणतो की काय झालंय नेमकं, काय बोलताय बाबा तुम्ही? तर लगेच त्यानंतर ते बघ ना तो माणूस, अरे तू काय, तुझं लक्ष कुठं आहे बंड्या, अरे बंड्या तू लक्ष देऊन काम करत जा, नगरसेवक आहे ना तू, आणि हे लोक बघ इथं कसं काम हलगर्जीपणाने करतायत, यांचं लक्ष तरी आहे का कामाकडे, हात टाकून काम करतायत. तर आता लगेच आतोबा म्हणतात की हे बघा मला काय काम दिलं हो, तुम्हीच म्हणले होते ना सत्यजित राव मला कामासाठी जा आणि हे काम दिलंय मला, असं म्हणत असतात. तर आता ते आजोबाला म्हणतात सत्या जाऊ द्या आजोबा, करतील ते काम, चला तुम्ही, असं म्हणतात. आजोबा इकडे येतात. आता लगेच सत्या म्हणतो की जा रे आजोबाला घरी सोडून ये. तर आता लगेच तो अण्णा निघालेला असतो, तेवढा तिथे बलमा येतो आणि बलमा म्हणतो काय रे सत्या दादा काय चाललंय? तर आता लगेच सत्या म्हणतो काय रे काय केलं केसाला तू? तर तो म्हणतो की काय नाही, ते केस टक्कल पडायला लागलं होतं म्हणून ते केस बसवले असं म्हणतो. तर आता लगेच ते म्हणतात बरं बरं ठीक आहे, ब चांगला दिसतोस पण तू. लगेच त्या बलमाला बघून हसायला लागतात सगळेजण. तर आता लगेच बलमा म्हणतो की हो हो ठीक आहे, तर जा काय करायचे सत्या मग आता? सत्या म्हणतात जा हे काका आजोबाला सोडून ये. तर तो म्हणतो नको अरे लय डोकं खाईन ते माझं. तर सत्या म्हणतो जा काही नाही खात. तर आता इकडं जे सत्या ऑफिसमध्ये जातो परत आणि तिथे बसलेला असतो, तेवढं त्याच्याकडे काही पोरं येतात आणि म्हणतात की सत्यदादा आम्हाला या गणपतीमध्ये गणपती बसवायचा होता. तर सत्या म्हणतो की ठीक आहे, फक्त गाजावाजा काही करू नका, आवाज साऊंड वगैरे लावू नका, आपला साधासा गणपती बसवा असं म्हणतात. आणि इकडे जी मंजू आहे ती घरी येऊन स्वयंपाकाला लागते, ती चूल पेटवते, पाट्यावरती मसाला वाटते. तर आता इकडं जो सत्या आहे तो क लॅपटॉप बघत बसलेला असतो, तेवढ्या तिथे मोरे सर येतात. मोरे सरांना बघून सत्या म्हणतो मोरे सर तुम्ही इथे? तर आता मोरे सर म्हणतात की हो ना सत्या, तुझ्याकडे कामच असं होतं की मला यावं लागलं, तर आता मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे सत्या महत्त्वाचं. सत्या म्हणतो की बोला ना मोरे सर, काय झालं, या ना बसा ना. तर मोरे सर म्हणतात नाही नाही अरे सत्या तुला एक काम महत्त्वाचं सांगायचं आहे, कुणी ऐकलं नाही पाहिजे ते, तुझ्या एकट्याला सांगायचं आहे. तर लगेच सत्या म्हणतो हो बोला. तर आता मोरे सर सत्यासोबत बोलायला लागतात. तर आता इकडं जे मंजू असते ती सगळं काही स्वयंपाक करत असते आणि तिच्याकडून आता स्वयंपाक करून घेतात सगळा आणि तिला म्हणतात की जा, मम्मी साहेब म्हणतात जा तिथे एक वरती भांडे ठेवलेले पितळाचे सगळे भांडे काढून घे आणि मंजू ते भांडे काढत असते. मम्मी साहेब म्हणतात की बास झाली आता, एवढे सगळे नको काढू, कोण घासत बसणार आहे, खराब होतील परत ते, काढले खरं पण आता घासायचं खूप अवघड आहे असं म्हणतात. तर आता इकडं जी आत्याबाई आहे ती आत्याबाई येते आणि ती रोडनी चाललेली असते, तेवढं ती त्या केरवाल्या माणसाला धडकते आणि धडकल्यावर आता लगेच आत्या म्हणते की काय रे तुला नीट बघता येत नाही का, तू एका ऑफिसमधल्या माणसाच्या अंग बाईला हे धडकलाय, तुला काही वाटलं पाहिजे. आणि आत्याबाई त्याला हाणायला लागतात, हाणता हाणता लगेच आता तो आत्तोबा तिथे त्या आत्याबाईला मिठी मारतो. तर लगेच आत्याबाई त्याला आणखीन हाणायला लागतात आणि म्हणतात की तुला काही वळण आहे का नाही रे, चल तुला दाखवते माझा नवरा कोण आहे ते, आणि मला हा मिठी मारली, तू मला मिठी मारली, एका बाईला मिठी मारताना काही वाटत नाही का, कायद्याने गुन्हा आहे, तुला आता मी सोडणार नाही, तुला दाखवतेच कोण आहे तू, दाखवते थांब तुला, असं म्हणते आत्या. आणि लगेच आता आत्याचा नवरा म्हणजेच आत्तोबा तोंड उघडतो आणि म्हणतो की काय ग रत्नी, तो काय चाललंय इथे वाले, माझे हाल काय चालले बघ आधी. तर आता लगेच रत्नी म्हणते अगो बाई तुम्ही इथे काय करताय आणि तुम्ही हे कपडे का घातलेत, तुम्ही ते कोटन ते घातलं होतं ना. तर आतोबा म्हणतात कोट कायचा कोट, तिथे आलो नाही नगरपालिकेमध्ये तर मला ते कपडे काढून टाकायला लावले आणि हे कपडे खाकी कपडे घालायला लावले आणि केर कचरा काढायला लावला. तर आता आत्याबाई म्हणते थांबा आता मी सोडणार नाही त्याला, आणि त्या तिथून जायला निघतात. तर इकडं सत्या घरी येतो आणि पाणी पित असतो. पाणी पित असताना मंजू त्याला पाणी देते आणि मंजू सत्या म्हणतो की काय घमघमाट सुटलाय, नुसता घमघमाट येतोय घरामध्ये. मी तुम्हाला सांगू का वाघमारे, आज पहिल्यांदा आयुष्यामध्ये इथे एवढं भारी जेवण, चुलीवरचं जेवण भेटलंय मला माहिती का, खूप घमघमाट सुटलाय, काय भाजी बनवली? तर स- मंजू म्हणते की वांग्याची. तर आता ज्या मम्मी साहेब आहेत त्या सत्याकडे बघत राहतात, पण आता सत्या म्हणतो की जेवायचं का, तर लगेच तो म्हणतो आजोबा नाही आले का अजून? तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात नाही ना अजून आजोबा घरीच आले नाही. तर लगेच सत्या म्हणतो की ते खूप वेळचे निघले, अजून कसे आले नाही घरी, त्यांना बलमा घेऊन निघाला होता. एवढं ते आजोबा आणि बलमा येतात. तर बलमाला सत्या म्हणतो की काय रे एवढा उशिरा? तर बलमा म्हणतो एवढा उशिरा म्हणजे अरे आजोबांना गाडीवर घेऊन आलो ना, ती खूप मोठी चूक केली मी, त्यांना डोक्यावर उचलून आणायला पाहिजे होतं, चालत आणायला पाहिजे होतं. तर आता लगेच आजोबा म्हणतात तुला माहिती का सत्या हा किती फास्ट गाडी चालवत होता. तर सत्या लगेच बलमाला बोलायला लागतो. तर लगेच बलमा म्हणतो अरे फास्ट कायची, वीसच्या स्पीडनी होती, लईच फास्ट होती असं म्हणते ते आजोबा. तर बलमा म्हणतो मी जातो आता घरी. बलमा तिथून जातो. सत्यान ते जेवायला बसतात आणि लगेच ते आजोबा म्हणतात की डोक्यावर पदर, तर सगळेजण डोक्यावर पदर घेतात आणि लगेच आजोबा म्हणतात की चला जेवायला ताटं वगैरे करा, तोपर्यंत आलोच मी कपडे वगैरे चेंज करून, असं म्हणत असतो. आणि बलमा तिथून बलमा म्हणतो की सत्या आता काही खरं नाही, जातो मी, बाबांनी माझं खूप डोकं खाल्लंय गाडीवरती. आणि बलमा तिथून जायला निघतो. तर आता लगेच जे आजोबा असतात ते म्हणतात की हो गाडी जशी जमाने चालत जा, आणि तू कस काय बंड्या आमच्या लो आधी घरी आला. तर आता सत्या म्हणतो की अहो पाऊल वाटीने आलो मी, पाऊल वाटीने मधून शॉर्टकटनी त्याच्यामुळे आलो मी. तर आता आजोबा येतात आवरून आणि म्हणतात की चला वाडा जेवायला. तर आता जेवायला ते मंजून ते सगळेजण ताट करतात आणि ते म्हणतात भारीच जेवण मांडलं या तुम्ही आज, पण कसं झालं काय माहिती. आजोबा तोंडात घास घालतात. तर आता मंजून ते सगळेजण खूप घाबरतात. मंजूला असं वाटतं की कसं झालं असेल जेवण, तिला खूप थरथर काप होती.
ती खूप घाबरते. तर आता लगेच मम्मी साहेबां त्या म्हणतात की आता आता आवडन का या आजोबाला जेवण का काय होईल या मंजूचं? तर आता लगेच मंजू ती आता ज्या मम्मी साहेब असतात तर त्या लगेच आता त्या बाबाजवळ वाकून म्हणतात की तुम्हाला माहिती का, हे जेवण मी बनवणार होते पण माझ्या त्या धाकल्या सुन्नीने बनवलं, कारण की त्या माझं आजारी होते ना मी, त्यामुळं तिनेच बनवलं आहे. कसं झालं आहे जेवण? मंजू तर खूप घाबरते आणि ती आजोबा मोठ्याने ओरडते, धरे दोनशे रुपये. तर लगेच मंजू घाबरते. ते म्हणतात जेवण मला खूप आवडलं, वा रे वा, एकच नंबर जेवण झालं होतं असं म्हणतात. आता मंजू लगेच ते दोनशे रुपये घेते आणि ती लाजते आणि मान खाली घालते. तर आता इकडं जे सपना आणि ती मंजू असते त्यांना लगेच पसारा आवरायला सांगतात. तर आता कवी लगेच आजोबांना तिथे बडीशेप वगैरे आणून देते. ते म्हणतात की वा कसं क कवे तू भारी काम केलं. तर कवी म्हणते की मी कवी नाही आहे अहो, मी सवी आहे सवी. तर आता जो आजोबा असतात ते म्हणतात की जाय रे तू तिकडून आहे ना तेवढी माझी पिशी घेऊन ये इकडे जा. तर लगेच तो आता पि झोळी घेऊन येतो आणि म्हणतो की हे बघा हा हार आहे सोन्याचा. तर सगळे आजोबाकडे बघत राहतात आणि आजोबा पिशवीतून हार बाहेर काढतात. मम्मी साहेबांना तर धक्काच बसतो. तर आजोबा म्हणतात की हे सगळं माझं गिफ्ट आहे एका जणासाठी असं म्हणतात. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये आता तो हार कुणाला देईल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.